महेश किवडे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश. अंजनीनगर ड्रेनेज लाईनच्या कामास सुरुवात, नागरिकांना दिलासा. अंजनीनगर येथील नागरिकांना अनेक वर्षापासून सतावणाऱ्या दुर्गंधी आणि आरोग्य समस्येवर तोडगा काढण्यासाठी नव्या ड्रेनेज लाईनच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. या समस्येतून कायमची सुटका होणार असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अंजनी नगरच्या रस्त्यावरून वाहणारे सांडपाणी संतोष नगरच्या नाल्यात मिसळत होते, ज्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी निर्माण होत होती. काही घरांमध्येही मैला पाणी शिरत असल्यानं स्थानिक रहिवाशांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सुमारे 1.75 कोटी रुपये खर्चून नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम हाती घेण्यात आलंय. भारतीय जनता पार्टीचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष महेश किवडे यांनी गेली 2 वर्ष या समस्येवर सातत्यानं पाठपुरावा केला होता. तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, तत्कालीन आयुक्त, उपायुक्त तसेच विद्यमान आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्याकडे त्यांनी या कामासाठी पाठपुरावा केला. विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या सहकार्यानं अखेर हे काम मार्गी लागले. योगेश अण्णा टिळेकर यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आले. महापालिकेचे अधीक्षक अभियंता गोजारे, उपअभियंता शिंगाडे मॅडम, कनिष्ठ अभियंता सिद्धाराम पाटील यांनी स्थळ पाहणी करून ठेकेदाराला तात्काळ काम सुरू करण्याचे आदेश दिले. सध्या हे वेगाने काम सुरू असून लवकरच अंजनी नगर आणि संतोष नगर येथील नागरिकांना या समस्येतून कायमचा दिलासा मिळणार आहे. महेश किवडे यांनी सांगितलंय की अंजनी नगर ड्रेनेजची समस्या कायमची सुटणार आहे. त्याचबरोबर संतोष नगर नाल्यात आणि घरात शिरणाऱ्या पाण्याची समस्या संपणार आहे. या कामानंतर नव्यानं मजबूत रस्त्याचं कामही करण्यात येईल, असं महेश किवडे यांनी maharashtranewsmarathi बरोबर बोलताना सांगितलंय. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.